तर ही शिप आहे मित्रांनो, या शिप.
तो चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही हमरिया पोर्टला येऊन बर्थिंग वगैरे झालं आणि ट्रक फसल्या कारणाने कार्गो लोड व्हायला उशीर झालाय. तर आता काय कार्गो आहे काय नाही ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजेलच. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आपण काय कार्गो आहे ते बघूया. ना फटाक से वीडियो निकालने दे, फिर वो देखेगा तो वो बोलेगा. सबको लगा है देखो. एक गाडी आता भरपूर टाईम आणि आमची पूर्ण याची वाट लावणार आहे ती. पण बघूया, त्यांनी रोप लावलाय, त्याला रोप लावून लोड करत आहेत ते. बघू आता काय आणि काय नाही ते. मी जातोय फटाफट, माझा वॉच टाईम झालाय. किती क्रेन आहेत का माहिती नाही.
तर डिझेलची लेवल बघा, 10 वरती येऊन पोहोचलाय ना. अजून आम्हाला इकडनं इराणला जायचं आहे. आणि प्लस तुम्ही हे बघू शकता त्याची हालत काय झालाय ती. पूर्ण हे लेवलला माती आहे. एवढंच बाकी असल्या कारणाने जनरेटर आपण चेंज केलं इमर्जन्सीमध्ये. आता बघूया काय होते काय नाही ते याच्यावरती, कारण याच जनरेटरवरती आम्हाला इंजिन स्टार्ट करायचं आहे. बघू आता काय होतं ते. मित्रांनो, आता आपण वॉचवर आला आणि वॉचवरती ॲक्च्युली काय झालेलं की जो मोठा जनरेटर आहे त्याच्या फिल्टरमध्ये पूर्णपणे माती जमली. ॲक्च्युली डिझेलच संपत आलं आहे, त्याच्यामुळे माती जमलेली आहे. तर आता मी जनरेटर वगैरे चेंज केला आहे. आता बघूया काय होतं ते पुढे. माझ्या मागे बघू शकतात गाड्या लोड होत आहेत आमच्या अजूनपर्यंत. मागे एक क्रेन लोड झाला आहे. हे डंपर आहेत, याच डंपरने वाट लागली, म्हणजे छोटे आहेत ते, तो मोठा होता. त्याच्यानंतर हे गाड्या लोड झाल्या. आता जातोय वॉच, रेस्ट वगैरे करतोय. नंतर यांचा भरोसा नाही काय करतील काय नाही ते. तर चला मित्रांनो, तर मी आता आहे वॉचवरती आणि वॉचवरती आज आपल्याला थोडं नॉर्मल काम आहे. नॉर्मल म्हणजे जे आपण फिल्टर जाम झाले होते ते आपण जे क्लीन केले, त्याच्यानंतर पूर्ण बीचमध्ये पाणी आहे. वॉटर पंप सुद्धा लिकेज असल्या कारणाने बीचमध्ये पाणीच पाणी जमत आहे. तर ते पाणी आपल्याला डर्टी टँकमध्ये टाकायचं आहे. तर ते आता मी अजून वेट करतोय. अजून एक जण भाऊ जर आला तर जमेल करायला, कारण एकट्याने नाही होणार. कारण मी सर्व तर रेडी करून गेलं, पाईप पंप वगैरे. तर आता भाऊच्या येण्याची वेटिंग करतो. भाऊ आल्यानंतर मग ते काम चालू करतो. चला, तुम्ही कंटिन्यू राहा. डर्टी टँकमध्ये ट्रान्सफर चालू आहे.
मित्रांनो, आता आपलं झालंय. ॲक्च्युली दोन्ही साईडचं क्लीन करायचं होतं आम्हाला, म्हणजे पाणी, पण आमचं झालंय पोर्ट साईडचं. 5 वाजता आम्ही सुरुवात केलेली, आता 7:30 वाजले. तब्बल आमच्याकडे आम्हाला 2.5 तास लागले एका बाजूला, कारण पंप काम करत नव्हता, मध्ये मध्ये कचरा अटकत होता, म्हणून खूप टाइम गेला. माझ्या हालत बघू शकता तुम्ही, गरमीने काय झालंय ती. ॲक्च्युली बीचमधलं पाणी काढायचं सांगितलं तर आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. का तर पंप, हा पंप मोठा आहे, तर हा प्रत्येक ठिकाणी जात नाही आणि उचलायला सुद्धा वजन जातो. छोटावाला पंप आहे, पण तो देत नाही डेकवाले, तर याच्यानेच आम्हाला काम चालवावं लागतं. भरपूर हालत खराब झालाय. आता वॉच संपायला अर्धा तास आहे, अर्धा तास बसतोय, थोडा रेस्ट करतोय, नंतर निघून जातो, कारण हालत खराब झाला पूर्ण गरमीने. चला, आता आपला वॉच संपलाय, 8 वाजल्यात आणि बघू शकता तुम्ही काय काय कार्गो लोड होत झालाय तो. मोठमोठ्या गाड्या आहेत नुसत्या. अजूनपर्यंत बाकी 4 दिवस झालेत, अजूनपर्यंत अर्धाच कार्गो लोड झालाय. बघूया. आणि बाजूला शिप आहे, ती चाललाय आता. पूर्ण JCB, मोठे डंपर, सर्व मिक्सअप गाड्या आहेत आणि सर्व ऑलमोस्ट मोठमोठ्याच गाड्या आहेत. चला, आपण आपला काम नाही मिळत. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपला कंटिन्यू 5वा दिवस आहे आणि अजूनपर्यंत आमची लोडिंग नाही झालेली आहे. मला वाटले रात्री निघतील, पण रात्री नाही निघाले आम्ही. या बाजू अजून स्टारबोर्ड साईडची लोडिंग, ॲक्च्युली स्टारबोर्ड साईडला केले होते क्रेन लोड, पुन्हा ते शिफ्टिंग केले या बाजूला. या बाजूला पूर्ण आता झालेलं आहे, फक्त या बाजूला बाकी आहे. आणि शिप आहे ना, ती ऑलरेडी पोर्ट साईडने झुकलेली आहे. ते बघू आता काय ते, कारण बलाच डिस्चार्जिंग चालू आहे पंप लावून. बघू आता कधीपर्यंत होते ते. आणि हा व्ह्यू आहे. तर फाईन, आता आम्ही शिफ्टिंग होत आहेत ॲक्च्युली आणि आम्ही पोर्टवरती होतो रोप हे करण्यासाठी.
हा सुद्धा आपला लास्ट टाइम आपल्या शिपवरती होता, आता दुसऱ्या शिपवरती आहे. म्हणजे आपली ही पण आपल्या ऑनरची शिप आहे. चाललाय शिप. असा दिवस कधी येईल माझ्या लाईफमध्ये की मी असं शिपवरनं उतरेल आणि घरी जाईल. तर ही शिप आहे मित्रांनो, या शिपवरती मी काम करतो. आज फर्स्ट टाइम बाहेरून म्हणजे पूर्ण कॅप्चर करण्यासाठी भेटत आहे मला. हे पूर्ण क्रेन वगैरे लोड केल्यात, अजूनपर्यंत गाड्या लोड होत आहेत. बघू आता शिफ्टिंग होऊन काय लोड होत आहे ते.
है मालूम.
तर डिफरंट डिफरंट प्रकारचं कार्गो आहे. हा हेच जे हे मोठे हे आहेत डंपर जे फसले होते तिथं, तेच ते त्याच्यानंतर ते याच्यावरचं काढून नंतर हे एंट्री केलं आणि ते अलग हे केलं आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण जाम झाला आहे. क्रेन, मोठमोठ्या क्रेन वगैरे आहेत सर्व, हायड्रा वगैरे आहेत. चला बघू आता कधीपर्यंत निघतात ते आता आपण. ॲक्च्युली मित्रांनो आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ताच नाही आहे, तर आम्हाला ह्याच्यावरनंच येवं जावं लागणार आहे. आता तर नॉर्मल आहे, म्हणजे पोर्टवरती असल्या कारणाने काही वाटत नाही आहे, पण जेव्हा वेदर खराब असेल तेव्हा आमच्या हालात खराब होणार आहे मित्रांनो. तर चला बघू नंतरचं काय होतं ते, आताचं आता बघू. मित्रांनो आता आलो मी वॉचवरनं, फ्रेश वगैरे झालो थोडा, आता रेस्ट करतो कारण आमचा कार्गो पूर्ण लोड करून झालेला आहे. तर 1-2 तासामध्ये आम्ही निघतोय असं I think. तर तिथपर्यंत रेस्ट करतोय. तर मी ब्लॉग आता इथेच एंड करतोय. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा की आम्ही कुठे जातील आणि कुठे नाही ते. तर आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि नेक्स्ट ब्लॉगसुद्धा नक्की बघा. Bye bye, take care.